Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी निलेश येलवे. या ठिकाणी बदलापूरमध्ये बहुजन महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हे जे काही बहुजन महोत्सव होणार आहे, हा कार्यक्रम जो आहे 29 मेपासून ते 1 जूनपर्यंत असा 4 दिवसाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम होणार आहे जिजाऊ मासाहेब उद्यान, कात्रप चैतन्य संकुल, बदलापूर या ठिकाणी होणार आहे. आणि रोज सकाळी म्हणजे 29 तारखेपासून सकाळी 9 वाजल्यापासून ते 2 वाजेपर्यंत आणि नंतर सायंकाळी 5 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत असे विविध कार्यक्रम उपक्रमांचं आम्ही नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वप्रथम जे रांगोळी स्पर्धा केलेली आहे, रांगोळी स्पर्धेची सुरुवातीला आम्ही माता ज्या आमच्या राजमाता जिजाऊ आहेत त्यांचं वंदन करून, त्यांची वंदना घेऊन आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. सर्व बहुजन महापुरुष महामाता यांच्या जीवन संघर्षावरती आधारित आणि त्यांच्या महान उद्देशाच्या आधारावरती रांगोळी होणार आहे. त्याचबरोबर होम मिनिस्टरचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी होणाऱ्या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये पैठणी, त्याचबरोबर नथ असणार आहेत, त्याचबरोबर चांदीचे शिक्के आणि विविध जे काही या उपहार या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना मिळणार आहे. आणि याचबरोबर बहुजन महापुरुष महामाता यांच्या विचारधारेचा जागर होण्यासाठी त्यांचे पुस्तकंसुद्धा मिळणार आहेत आणि ते पुस्तकं आम्ही सर्व महिला भगिनींना वाटणार आहोत. दुसऱ्या दिवशी जो आहे तो विद्यार्थ्यांसाठी दिलेला आहे. विद्यार्थी आणि युवा जो आहे या देशाचं भविष्य असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारची जबाबदारी, सामाजिक आस्था निर्माण व्हावी आणि बांधिलकी निर्माण व्हावी, त्यासाठी विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे, चित्रकला स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे आणि सायंकाळी नृत्याचं नियोजन केलेलं आहे. डान्स प्रोग्राम जो असेल तो डान्स प्रोग्राम सोलो आणि ग्रुप डान्स असणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा बहुजन महापुरुष महामाता, त्याचबरोबर आपली संस्कृती, आपली परंपरा असे पारंपरिक कार्यक्रमाचे नियोजन आहे. त्याच्यामध्ये कोळीगीत असेल किंवा बंजारा समाजाच्या, आदिवासी समाजाची संस्कृती आहे, अशा विविध संस्कृतीचं आपण पालन करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना मुभा दिलेली आहे. त्या कार्यक्रमासाठी पण आपला भरघोस प्रतिसाद मिळावा असे आपल्या सर्वांना आवाहन करत आहे. तिसरा दिवस आहे तो म्हणजे आरोग्यासाठी आपण संधी दिली आहे. जे महिला भगिनी आहेत त्यांच्या आरोग्याची समस्या असतात, तर मग महिलांसाठी आपण आरोग्य शिबिर आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आहे 31 तारखेला आणि तो सकाळी याच ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. आरोग्य शिबिर, ब्लड डोनेशनचा कॅम्प या ठिकाणी होणार आहे. आणि सायंकाळी जे आहे ते आपले दादूस आगरी समाज रत्न, दादूस म्हणजे अर्थातच गोडमॅन संतोष चौधरी हे या बदलापूरमध्ये येणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून बहुजन जल्लोष या ऑर्केस्ट्रामध्ये ते आपल्या गीताच्या मधुर गीता आवाजाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं मनोरंजन आणि त्याचबरोबर प्रबोधन करणार आहेत. प्रबुद्ध लोखंडे जे इंडियन आयडल फेम आहेत ते स्वतः येणार आहेत आणि त्यांच्या मधुर आवाजामध्ये पण आपण सर्व महापुरुषांची गाणी ऐकणार आहोत. चौथा आणि शेवटचा दिवस म्हणजे 1 जूनचा आणि त्या 1 जूनच्या दिवशी आपण सकाळी केंद्र सरकारपासून तहसीलदार आणि नगरपालिकेपर्यंत जेवढे पण योजना असतील, विविध कागदपत्र असतील, ज्या सुविधा असतील, ज्या दाखले असतील, या सर्वांच्याबद्दल माहिती आणि त्या ठिकाणी अर्ज आपल्याला करता येणार आहे. आणि सायंकाळी आहे ते आपले हबप कुरुंदकर महाराज, गंगाधर कुरुंदकर महाराज, राष्ट्रीय अध्यक्ष, संत नामदेव संत तुकाराम महाराज परिषद याचे राष्ट्रीय अध्यक्ष येणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या जीवन संघर्षावरती कीर्तन होणार आहे, त्यांच्या गाथांवरती कीर्तन होणार आहे आणि कीर्तन प्रबोधनात्मक असणार आहे. त्याच्यामध्ये सर्व महापुरुषांच्या जीवन संघर्षाबद्दल, जीवन उद्देशाबद्दल आपल्याला कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन होणार आहे. या कार्यक्रमाला विविध मान्यवर येणार आहेत, मोठे मोठे अधिकारी येणार आहेत, मोठे मोठे नेते मंडळी येणार आहेत. आपणही सर्वांनी भरघोस प्रतिसाद द्यावा, मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, या सर्व कार्यक्रमामध्ये उपक्रमामध्ये सहभागी व्हावं असं आम्ही सर्व बहुजन समितीच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करतोय, विनंती करतोय. आपण या बहुजन म्हणून एकत्र या. धर्म, जात, पंथ, प्रांत सर्व बाजूला ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी आणि हे समतावादी स्वराज्य निर्माण करण्यासाठी 12 बलुतेदार 18 पगड जातीचे सर्व लोकांनी एकत्र यावं असं आपण सर्वांना आम्ही आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.